हम्म, हम्म.
सतरंजीचे काम सुद्धा आपल्याकडे तयार केलं जाते.
हम्म.
अशा पद्धतीने त्यांना दिवसभर कुठं ना कुठं तरी एंगेज होतो, गुंतवून ठेवतो.
गुंतून राहायला.
कारण ते जर त्यांना जर मोकळं ठेवलं तर ते कधी कधी स्ट्रेसमध्ये येतात, कधी कधी काही असं स्वतः नुकसानी करून घेतात स्वतःचं, म्हणजे जास्त त्यांना हे झालं म्हणून त्यांना आपण म्हणजे एंगेजमध्ये ठेवतो नेहमी करता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मित्रांनो, एवढ्या वर्षापासून सर सेवेत आहेत, त्यांनी आपल्याला माहिती भरपूर दिलेली आहे. या ठिकाणी कसं आहे, आपण जीवनात आलो आणि आपण जन्म घेतला, आपल्याला बोलता येतं. या ठिकाणी असे पण मुलं आहेत, मतिमंद आहेत त्यांनी, आणि काय करावं, ईश्वर देणगी आहे. तर तुम्हाला बोलता येतं, इकडं बोलता येत नाही काही जणांना, आपल्याला चालता येतं, इथं काही जण चालू शकत नाही. आणि तुम्ही सगळं करू शकतात, फिरू शकतात बाहेर, आणि इथं कोणाला बाहेरचं दृश्य पाहायला भेटत नाही. हे तुम्ही जाणून घेऊ शकता आणि तुमच्याकडून जेवढी सेवा प्रदान होईल तेवढी सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला QR वगैरे तुम्हाला मी डिस्प्लेला देऊन टाकेल. QR वर तुमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी प्रदान करा, असं माझं म्हणणं आहे. येस. या ठिकाणी जे आहे हे काय आहे आता पूर्ण?
हे मुलांचं भोजन हॉल आहे आणि करमणुकीचा हॉल आहे. जे समोर दिसायला लागलं ते TV आहे आणि यांचं जेवणाचं ठिकाण आहे.
ओके.
करमणूक साधने, हा करमणुकीचं ठिकाण आहे.
जेवणासाठी, करमणुकीसाठी.
त्याच्या बाजूला किचन आहे.
ठीक
आपण इथली जी प्रत्येक वस्तू जी बघताय ही प्रत्येक वस्तू ही डोनेशनची आहे.
ठीक आहे. हां. हम्म.
कुठलंही तुम्ही ज्याला हात लावाला, आपण ज्या खुर्चीवर बसलो होतो ते डोनेशनचे आहे, जे भांडे आहेत, हे कूलर आहे, हे पंखा आहे. आता इथं नाव दिसतंय बघा, स्वर्गीय कौशल्याबाई कन्हैया इल्डा यांनी या एका इमारतीसाठी त्यांनी सुद्धा डोनेशन दिलेलं आहे.
हम्म.
आता काही ना जसं जमल तसं आपण ते प्रत्येक वस्तू आपण डोनेशन म्हणून घेतलेली आहे.
या ठिकाणी तुमच्यानुसार तुम्ही इथं सेवा केलेली आहे, डोनेशन दिलेलं आहे, त्यानुसार खूप जणांच्या चेहऱ्यावर जे हसू येतं ना, ते हसू बघून आपल्याला आनंद बघून आपल्याला ते किती आनंद खूप चांगला वाटतो आणि तेच आनंद आपल्याला एकदम खुश करून ठेवतो. त्यामुळे तुमच्याकडून जेवढी सेवा होईल ते लवकरात लवकर तुम्ही प्रदान करा. आणि इथं जेवढं पण तुम्ही पाहत आहे ते तुमच्या सेवेनुसार इथं घडत आहे या विद्यार्थ्यांना, मुलांना.
देणाऱ्याचा जो हात असतो तो वर असतो आणि घेणाऱ्याचा हात खाली असतो. पण देताना आपण एखाद्या वस्तूला जी वस्तू देताना आपल्या मनाला जो आनंद आहे तो आपण शब्दामध्ये म्हणजे व्यक्त करू शकत नाही.
व्यक्त करू शकता.
अशा पद्धतीने देणाऱ्या लोकांनी आपण कोणतीही वस्तू देताना असं तो दुसऱ्याला देताना थोडंसं अनुभव करून बघा किती त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःला आत्मानंद मिळतो, आनंदच नाही आत्मानंद मिळतो.
बरोबर. आत्मानंद.
अशा पद्धतीने ज्या लोकांना, गरजू लोकांना आपण जर सहकार्य केलं तर ते त्याच्यामध्ये पुन्हा आत्मानंदापेक्षाही पुढचा आनंद मिळू शकेल.
बरोबर.
हे मुलांच्या राहण्यासाठीचं ठिकाण आहे, मुलांचं झोपण्याचं ठिकाण आहे. पलीकडे संडास बाथरूम अटॅच आहेत.
अटॅच दिलेलं आहे.
हा, ते बाजूला उशी गादी दिसते, पलीकडच्या बाजूला उशी गादी आहेत. त्याच्यानंतर प्रत्येकाला हे कपबोर्ड दिलेत आपण ज्याच्या त्याच्या नावचे.